मला खरंच दरवर्षी 10वी 12वीचे निकाल लागण्याच्या काळांमध्ये मी लहानपणी कसब्यामध्ये खेळ खेळायचो, तो डोळ्यासमोर येतो कायम. आई वडिलांनी आपल्या मुलामुलींकडनं अपेक्षा व्यक्त करताना पाहणं आवश्यक आहे की ज्या अपेक्षा मी बाळगतोय त्या पूर्ण करण्याचे गुण माझ्या मुलामुलीत आहेत का, क्वालिटीज. केवळ पुस्तकी अभ्यासाला बुद्धिमत्ता समजतो आपण. टॅलेंट, की एखादा मुलगा मुलगी टॅलेंटेड आहे का नाही, टक्के किती मिळवलेस तेवढं सांग. सगळी क्षेत्र समान आहेत. स्कोप करिअरला नसतो, माणसाला असतो. करिअर घडवण्याच्या चुकीच्या समजुतींनी मुलामुलींच्या आयुष्याचं सोरट करून ठेवलंय. प्रत्येकजण किमान एका क्षेत्रामध्ये, किमान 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 एका क्षेत्रात एक्सलंट होण्याचं वायरिंग मेंदूचं घेऊनच जन्माला आलेला आहे. प्रोग्रॅम आहे तो, पण मला तो कळला पाहिजे. त्याला म्हणायचं स्वची ओळख. In your life do what you enjoy, but if you can't then learn to enjoy what you do, असं वाक्य आहे.